उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
किरकोळ वादातून युवकाच्या डोक्यात दगड घालून हत्या. पालम तालुक्यातील पेठ पिंपळगाव येथे मोहरम उत्सव सुरू असताना किरकोळ वादातून पेठ पिंपळगाव येथील शिवाजी ढेंबरे व सुदाम कांबळे यांच्यात वाद झाला. शिवाजी ढेंबरे यांच्या हातात असलेली शेलची बॅटरी हिसकावून ती शिवाजी ढेंबरे यांच्या डोक्यावर मारली असता बाजूला उभे असलेले त्यांचे आतेभाऊ रुस्तुम गोविंदराव शिंदे हे जवळ जाऊन कशाला विनाकारण मारहाण केली असे बोलले. तेव्हा 7 ते 8 जणांनी संबंधित जाब विचारणारे रुस्तुम शिंदे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली व त्यांच्या राहत्या घरापर्यंत ओढत नेले. तेव्हा मारहाण करत असलेल्या महिलांनी मिरची पावडर डोळ्यामध्ये टाकली तर सचिन कांबळे यांनी घरावरील पत्र्यावर असलेला दगडी चिरा उचलून जीवे मारण्याच्या उद्देशाने रुस्तुम शिंदे यांच्या डोक्यामध्ये टाकला. तेव्हा या दगडाच्या प्रकारामध्ये हे जागीच ठार झालेत. शिवाजी ढेंबरे यांनी पालम पोलीस ठाण्यात जाऊन लेखी तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पालम पोलीस करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.